श्री गोपाल कृष्ण महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आज गोकुळाष्टमी. या गोकुळाष्टमीच्या दिवशीचं आपलं या गावातील जे सत्संगाचं शेवटचं सत्र आहे. गेली 2 दिवसापासून आपण परमेश्वराच्या तत्त्वज्ञानामध्ये जाऊन चिंतन केलं, आपल्या जीवनाचं मर्म आपण समजून घेतलं आणि हे मर्म समजून घेऊन परमेश्वर प्राप्त कसा व्हावा, कसा होईल आणि या अनुषंगाने काय काय करावं लागतं याचंही चिंतन केलं. परमेश्वर प्राप्त होण्यासाठी त्यागाची अत्यंत आवश्यकता आहे, अनुसरणाची अत्यंत आवश्यकता आहे आणि अनुसरण म्हणजे त्याग आहे. परंतु अनुसरण म्हणजे कपडे घालणे नव्हे. नुसतेच कपडे घातले म्हणजे अनुसरण होत नाही, संन्यास होत नाही. परमेश्वराने सांगितले येत अधीन होई, जे म्हणितले ते कीजे, ते अनुसरण. राग, द्वेष, मद, मत्सर यांचा त्याग म्हणजे संन्यास. पुढे सरका बाय, या या पुढे या, पुढे सरका. पुरुष मंडळी इकडे येऊन जा. परमेश्वराने आपल्या तत्त्वज्ञानामध्ये प्रत्येक गोष्टीचं व्याख्या सांगितलेली आहे, प्रत्येक गोष्टीची स्पष्टता केलेली आहे. ज्यांना सरकायचं तेच सरका, ज्यांना सरकायचं ते बोलूही नका आणि सरकूही नका. आता सरकणाऱ्या बाया सरकतात आणि ज्यांना सरकायच्या नाही ते बोलतात, काही कारण नाही. ज्यांना अडचण आहे ते बरोबर ॲडजस्ट होऊन जातात. आपण लक्ष द्यायचं इकडं. परमेश्वराने आपल्या तत्त्वज्ञानामध्ये अत्यंत स्पष्ट पारदर्शक तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे. मी कुठं आहे, तू कुठं आहे, मला मिळवायचं तर तुला काय काय करावं लागेल आणि तुला त्याच्यासाठी मी काय काय केलेलं आहे, प्रत्येक गोष्ट सांगितलेली. त्यागाशिवाय धर्म नाही, अनुसरण हे त्याग आहे. म्हणून सकाळी आपल्या गावातील 4 सद्भक्तांनी अनुसरणाचे संकल्प सोडले, त्यांचे सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करू आपण. त्यांचं अनुसरणाचे अडथळे लवकर दूर व्हावेत, परमेश्वरांनी लवकरात लवकर अनुसरणाचा योग त्यांच्या जीवनामध्ये आणावा आणि त्यांचं अनुसरण सिद्धीस पण जावं यासाठी आपण प्रार्थना करूया. परमेश्वरांनी त्याग सांगितला आहे तत्त्वज्ञानाच्या माध्यमातून, परंतु तो त्याग क्षणोक्षणी करायला लावलेला आहे. क्षणोक्षणी या कलियुगामध्ये जी विषय राम आहे, विषय बळता आहे आणि म्हणून क्षणोक्षणी त्याग करताना आपल्याला भान ठेवावं लागतं.
मी अनेक ठिकाणी असे विचार मांडले आणि ते विचार मांडत असताना जे जे परमेश्वराच्या कृपेने, साधू संतांच्या शुभचिंतनाने जे जे मला बुद्धीला पटलं ते ते मी करण्याचा प्रयत्न केला. आचार्य तयाचा धर्म, आचार जो आहे हा खूप मोठा आहे आणि जितका करता येईल तितका आपण केला पाहिजे. आम्ही किंवा तुम्ही जेव्हा आपण अनुसरतो, त्याग करतो, आपण संसारातून आलेलो असतो. आपल्या धर्माचं जी परंपरा आहे, जो इतिहास आहे, हा त्यागी यांचा आहे. आचार्यांनी संसार केला, त्याग केला. पूजनीय माईम भटांनी संसार केला, त्याग केला. महादाईसांनी संसार केला, त्याग केला. औसांनी संसार केला, त्याग केला. असे अनेक सद्भक्त परमेश्वराच्या सन्निधानात आपण बघतो. थोडक्यात संसार हा अनिष्ट आहे. परमेश्वर समाजला कळाला, बोध झाला आणि म्हणून त्याग करून इकडे यायचं आहे. तेव्हाची परिस्थिती वेगळी असेल, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. आपण संसारात राहत असताना व्यवसाय करतो, शेती करतो, नोकरी करतो, पैसा कमवतो, मुलाबाळांसाठी विचार करून त्यांच्या हातात देऊन टाकतो. याला एक घर, त्याला ते एक घर, मुलीचं लग्न, शेती वाडी काय असेल ते करतो आणि इकडं त्याग करून येतो. आणि इकडं स्वतःसाठी नियोजन न केल्यामुळं परत इकडं जे परमेश्वरांनी त्याग करायला लावलेला आहे तो त्याग न करता ते गोळा करायला सुरुवात करतो. म्हणजे तुम्ही ही संसार करत असताना पैशाच्या पाठीमागं धावतात आणि आम्ही त्याग केल्यानंतर पैशाच्या पाठीमागं धावतो. तुमच्यात आणि माझ्यात काय फरक राहिला आणि तुमच्यात आणि आमच्यात काय फरक राहिला? परंतु ही परमेश्वराच्या कृपेने उमट ज्याला होतो, ज्याला खरं आणि खरं परमेश्वरच पाहिजे आहे, त्याच्याच उद्देशाने त्याग केलेला आहे, तो जे करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे तो करत असतो. आणि म्हणून मी ज्यावेळेस माझं कार्यक्रम झाला अनुसरणाचा, दीक्षेचा, त्याच वेळेस मी संकल्प सोडला होता का मी कधीही पूजा घेणार नाही द्रव्याची, कधी स्वतःचं पूजा अवसर करून घेणार नाही. कारण 25 वर्ष व्यवसाय केला, बिझनेस केला आणि सर्व काही मिळवलं ते मुलाला दिलं. आता मुलाला दिलं तर मुलं का काय करेल, संसार करेल, कर्मराटीमध्ये लावेल. परंतु त्याला एक जबाबदारी दिली की आता तू जे मी कमवलेलं आहे, तुला दिलेलं आहे, ते सर्व तुझं आहे असं समजू नको, तुला धर्माला लावायचं आहे. आणि ते धर्माला लावणं म्हणजे मला जेव्हा जेव्हा काय काय गरज पडेल ते एक भिक्षुक म्हणून मला द्यायचं आहे. हा संकल्प त्याच्याकडून मी करून घेतला. त्याच्यामुळं मला बाकी दुसऱ्या गोष्टीची आवश्यकता वाटत नाही आणि वाटली नाही म्हणून मी पूजा घेत नाही. खरं म्हणजे प्रत्येकानेच पूजा घेऊ नये अशा विचाराचा मी नाही, परंतु गैरसमज लोकांनी पसरवला आणि त्यानंतर मी अनेक ठिकाणी विचार मांडले. आता हे विचार मांडत असताना ज्यांनी शेती केली, शेती कमवली, 10 एकर शेती आहे, मग 2 मुलं आहे, मी काय सांगतो, एक मुलगी आहे, कायद्याने जर विचार केला तर समान अधिकार आहे, त्याच्यामुळं सारे अडचणी निर्माण झालेल्या आहे. परंतु वडिलांनी असं करायला पाहिजे की 10 एकर आहे ना बाबा, तुला 4 एकर, तुला 4 एकर, मला 1 एकर आणि मुलीला 1 एकर, भांडू नका आणि वाद घालू नका. आता मला जो 1 एकर आलेला तो मी विकील, नाही तर उत्पन्नातून काय करायचं करील, मी त्याग केल्यानंतर मी उपयोगाला लावील. म्हणजे आपण पै पै करायची, कष्ट करायचे, कष्ट करून त्यांच्या ताब्यात द्यायचं आणि इकडं मग लोकांच्या पूजेच्या अपेक्षा करायच्या. ह्या विचाराचा मी नसल्यामुळं आपण नियोजन केलं पाहिजे. व्यावसायिक असेल त्यांनी तसं नियोजन केलं पाहिजे, नोकरीला असेल त्यांनी तसं नियोजन केलेलं पाहिजे. आणि ते नियोजन करून त्या समर्थपणे परमेश्वराचा धर्म सांभाळण्याचा जर प्रयत्न केला तर परमेश्वर भेटेल. आता राहिला बालभिक्षुकांचा विषय. जे बालभिक्षुक आहे त्यांना अशा गोष्टी तर काही नाही आहे, तर मग त्यांची पूजा आपण केली पाहिजे. त्यांना गरज आहे त्यांनी घेतली पाहिजे, ज्यांना गरज नाही त्यांनी घेतली नाही पाहिजे, अशा विचाराचा मी आहे. आता माझ्या खिशात अगोदर लाख रुपये, मी परत 10 आणि 20 रुपयाच्या तुमच्या जर अपेक्षा करत असेल तर माझ्यातलं जे भिक्षुत्व आहे केलं कुठं, माझा त्याग आहे गेला कुठं? ज्यांच्या खिशात पैसा आहे, ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे त्यांनी मात्र त्याग केला पाहिजे. आणि पैसा हाच एक मेघ सुरुवात आपल्याला आपल्या डोक्यामध्ये घालून दिली. साधूंना भेटायचं म्हणजे पूजा केलीच पाहिजे. याच्यापासून वासनिक वर्गही बाजूला गेलेला आहे. आज साधूंना भेटायचं म्हटल्यानंतर वासनिक वर्गाला भीती वाटायला लागली का जावा का नाही बाबाला भेटायला. भेटायचं म्हणजे परत पैसे लावाच लागता, कोणाकडे असता कोणाकडे नसता, अनेक अडचणी असतात. त्याच्यामुळे साधू संतांना भेटणं कमी झालेलं आहे वासनिकांचं. ज्यांच्याकडे असता ते जातात देतात आणि ते बी विशिष्ट साधूंनाच जातात. ज्यांना गरज नाही त्यांनाच पैसा देतात. त्याच्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहे या खूप समाजामध्ये अडचणीच्या निर्माण झालेल्या आहे. परंतु मी विचार मांडत आलो की जे नोकरीला होते, जे नोकरी करत असताना रिटायरमेंट झाली किंवा VRS घेतला, त्यांना पेन्शन आहे, त्यांनी पूजा घेऊ नये. असे विचार मांडत असताना अनेक साधू संत मला भेटले आणि त्यांनी संकल्प सोडला की इथून पुढं आम्ही पूजा घेणार नाही, कारण आम्हाला पेन्शन आहे. आता हे साधू संत आयुष्यभर नोकरी करतात, मुलाला घर बांधून देतात, मुलीला घर बांधून देतात, त्यांना नोकरी करून देतात, त्यांना पैसा जे बी पाहिजे ते देतात. आणि त्या करायच्या वेळेस जो त्यांना पेन्शन भेटतं त्याचं ATMही घरी ठेवून येतात. आणि इकडं परत मग अडचणी आहे, प्रवास करायचा असतो, कुठं दवाखान्यात आहे, अडी अडचणी आहे आणि अपेक्षा करतात. जर तुम्हाला परमेश्वराने अगोदरच व्यवस्था केलेली आहे तर ती व्यवस्थेचा व्यवस्थित वापर करा. मुलांना सांगू शकता तुम्ही, आणि मुलं आजकाल सुशिक्षित झालेले आहे की बाबा तुम्ही आमचं सर्व व्यवस्थित केलेलं आहे, निदान पेन्शन आहे ते पेन्शन तुमच्याकडे राहू द्या. मी असे विचार मांडले का ज्यांना पेन्शन आहे त्यांनी 2 साधूंची 1 साधूंची जबाबदारी घ्यायची आणि सांगायचं की बाबा तुला पेन्शन नाही आहे, तुझ्याकडं काही नाही आहे, तू पूजा घेऊ नको, तुझी सारी जबाबदारी मी घेतो, कारण मला 20,000 30,000 पेन्शन भेटते, माझंही भागल आणि तुझंही भागल. जर त्याच्या धर्माला आधार होऊन ह्या साधूंनी त्यांना आधार दिला, तू पूजा घेऊ नको, तुझ्या अडीअडचणी, दवाखाना काय जायचा प्रवास, ते मी तुला महिन्याला काय 2,000 5,000 देत जाईल, पण तू संकल्प सोड. तर त्याचा धर्म जर सिद्धीस गेला तर यांना प्रेमाचा उपाय होईल. आणि स्वतः बंद केलं तर गरजच नाही आहे, समर्थपणे परत लालच नाही, अपेक्षा नाही. अशा आव्हानाला बऱ्याच लोकांनी प्रतिसाद दिला आणि अनेक साधूंनी संकल्प सोडून बंद केलेला. आजच्या या कार्यक्रमाचं एक फलित आपल्याला प्राप्त करायचं, हे सांगण्याचा उद्देश काय तुमच्यापर्यंत हे सांगतो मी, की आज आपल्याला आपल्या कार्यक्रमामध्ये शुभचिंतन आणि शुभ आशीर्वाद देण्यासाठी बुलढाणा निवासी जे सकाळी ज्यांनी आपलं मार्गदर्शन केलं, आपल्याला आपलं जीवन प्रवास सांगितला, ते परमपूजनीय परमहंत श्री काय काय केशराज दादा, मी विसरून गेलो नाव, के परमपूजनीय जे बाबाजी केशराज दादा हे शिक्षक होते, रिटायर झाले, त्यांना पेन्शन आहे, परंतु असं कोणी सांगणारं भेटलं नाही किंवा काही लक्षात आलं नाही, म्हणून त्यांनी सकाळी मला सांगितलं का मी बी संकल्प सोडतो आणि आजपासून मी पण पूजा घेणार नाही, कारण मला आवश्यकता नाही आहे. त्याच्यामुळं तेही आज संकल्प सोडताय. सकाळी अनुसरणाचे 4 संकल्प सोडले. आता बाकी ज्यांच्या मनात वाटतं मलाही संकल्प सोडायचा पण कशाचा सोडावा, तर तुम्ही संकल्प सोडू शकता. बाया खूप गप्पा मारतात ना, आजपासून मी गप्पा कमी मारेल, संकल्प सोडू शकता तुम्ही. सकाळी मी पहाटे स्मरणाला उठत नाही आहे, मी आजपासून उठेल, संकल्प सोडू शकतात. कोणी तंबाखू खातंय, आता कोणीतरी तंबाखूचा संकल्प उद्या सोडणार आहे, तर ते उद्या तुम्ही संकल्प सोडायचे. कोणी तंबाखू खातंय, कोणी गुटखा खातंय, तर मी आजपासून तंबाखू सोडून देतो, गुटखा सोडून देतो, खोटं बोलणं सोडून देतो, भामटे करणंपणा सोडून देतो, याचं त्याला लावालावी करणं सोडून देतो. संकल्प कशाचा सोडू शकतो, कारण त्यागाची सुरुवात छोट्या गोष्टीतून होत असते. छोट्या छोट्या गोष्टीतून पुढं मोठ्या गोष्टीच्या त्यागापर्यंत जाऊ शकतो आणि ते परमेश्वराला प्रसन्नता निर्माण करणारी आहे. एखादा मुलगा खोटा बोलता बोलता कधीतरी पकडला जातो, वडील त्याला समजावतात आणि तो वडिलांना काय शब्द देतो, दादा पप्पा मी आजपासून खोटं बोलणार नाही. त्या वडिलांना आनंद वाटतो का दुःख वाटतं? तसं परमेश्वराच्या समोर ठेवून परमेश्वराला की तुम्ही मला जाणीव करून दिली, बोध दिला, ज्ञान दिलं, आजपासून मी हे करणार नाही, ते करणार नाही. एक वचन जरी पाळलं, सकाळीच किरणदादांनी सांगितलं का कोणीतरी त्यांना भेटलं की मी एक असं असं वचन पाळतो, तर नामधारक वासनिकसुद्धा असे वचनं पाळू शकतात आणि त्याचा संकल्प सोडू शकतात. संकल्प याच्यासाठी आहे की आपण जर शब्द दिला ना तर आपल्या डोक्यात राहतं, आपल्या आठवणीत राहतं का आपण संकल्प सोडलेला, हे नाही करायला पाहिजे, ते नाही करायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही कोणतेही संकल्प सोडू शकतात. किंवा दररोज मी आता अभ्यासाला सुरुवात करील, मी अभ्यास करत नव्हतो, दररोज सूत्रपाठ वाचील, या चरित्र वाचील, मी कधीतरीच मंदिरात यायचं, मी आता दररोज येत जाईल.
असे कशाचे संकल्प तुम्ही सोडू शकता. आमच्या घरात दररोजच आम्ही भांडणं करतो, आजपासून भांडण करणार नाही. कर्मराठीमध्ये सुद्धा सांगते, भांडण्यापेक्षा आबोला बरा, हिंडण्यापेक्षा झोप बरी. देवसुद्धा सांगता अन्यवार्तेपेक्षा झोप बरी. एक वचन जरी पाळलं तरी परमेश्वराला प्रसन्नता निर्माण होऊन तुम्ही जी धर्माची जी चाल आहे ती प्राप्त होत असते आणि छोट्या त्यागातून मोठ्या त्यागापर्यंत तुम्ही जाऊ शकता. जरी तुम्ही आज अनुसरणाचा संकल्प नाही सोडू शकले तर या संकल्पनेतूनच किंवा या संकल्पातूनच पुढं पुढं जाऊन त्या संकल्पापर्यंत सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तर उद्या तुम्हाला कोणते संकल्प, कोणी मिसरी लावत असेल, जुन्या बाया मिसऱ्या लावतात, तर आजपासून मिसरी लावणार नाही. आता आयुष्यभर तुम्ही मिसऱ्या लावलेल्या आहे, आता थोड्या दिवसासाठी सोडली तर काय फरक पडतो? तर ते कोणतंही व्यसन असो, गप्पा मारण्याचा असो, खोटा बोलण्याचा असो, काही ना सवय असते, इकडूनचं तिकडं, तिकडूनचं इकडं लावालावी करण्याचं किंवा जे बी असेल ते ते तुम्ही जर त्याग सोडला, त्याग केला तर खूपच चांगलं आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं ते फलित आहे. कोणी उपदेश घेतलेला नसेल तर उपदेश घ्या, मुला मुलींना उपदेश देण्याचा प्रयत्न करा, कारण मुला मुलींना उपदेश देणं म्हणजे धर्माला लावणं, धर्माला लावणं म्हणजे संस्कार करणं. तुम्ही काय म्हणतात, लहान मुलं आहे, मोठे होतील आणि घेतील, ते मोठे झाल्यानंतर मग लग्न होतं, ते लग्न झाल्यानंतर त्याला महागुरु येतो, ते तुमचं ऐकतच नाही, ते बायकोचं ऐकतं. आणि मग तुम्ही दुःख करतात, पोरगाने उपदेश नाही घेतला आणि पोराने उपदेश नाही घेतला, तेव्हा द्यायच्या वेळेस दिला नाही ना, आता काय तळमळ करते, आता कशाला तळमळ करतात. असे प्रसंग मला दररोज कुठून ना कुठून फोन येत राहतो, बाबा माझ्या मुलाला समजावं, माझ्या मुलीला समजावं, ते असं होतं, ते तसं होतं, माझ्या सुनाला सांगा. मी पुण्याला गेलो, आता कितीतरी लोकांनी ते प्रॉब्लेम सांगितले, एक दोन ठिकाणी मला जायचं वेळ भेटला तर मी गेलो पण, समजावलं पण. मुलं मोठे झालेले असतात, बाहेरचं जग पाहिलेलं असतं, त्यांना जी योग्य वेळ आहे ती देण्याची ती दिली नसल्यामुळं ते धर्मावरून जाण्याची शक्यता असते, धर्मावर जातात. त्याच्यामुळे शाळेत घालताना आपण मुलांना विचारतो का शाळेत घालायचं का नाही, जात चिटकावताना विचारतो का कोणती जात चिटकावायची, आपणच निर्णय घेतलेला असतं, त्याच्या हिताचं भल्याचं जाणलेलं असतं, म्हणून आपण त्याला शाळेत घालतो. तसं धर्म 8 वर्षानंतर लगेच त्याला मुलाला उपदेश द्यायचा, मुलीला उपदेश द्यायचा. तुमच्या मनामध्ये अरे मुलीला कसं काय उपदेश द्यायचा, दुसरं घर कसं भेटेल, काय भेटेल, काय सांगावं. परंतु जोपर्यंत ती तुमच्याकडं आहे, परमेश्वराचं स्मरण करेल, चिंतन करेल, परमेश्वर त्यांना सहाय्य करेल. तिला जर संस्कार दिले, ती सुशिक्षित आहे, आजकाल मुली मुलं शिकतात, धर्म समजून घेतला तर तिकडं लग्न झाल्यानंतर त्या घराला सुद्धा ती उपदेशी बनवू शकते. म्हणजे किती मोठा प्रेमाचा उपाय होऊ शकतो. आणि धर्मसंस्कार, धर्म नाम दिलं तर आयुष्यभर किंवा कंटिन्यू शाळेमध्ये जाताना, कॉलेजमध्ये जाताना तुम्ही तर काय त्यांच्याबरोबर राहत नाही, तर परमेश्वराचं जे नाम आहे ते तिला साह्य, त्याला साह्य ठरतं आणि परमेश्वराचं साह्य भेटल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये सुद्धा प्रगती होते. त्याच्यामुळे मुलामुलींना उपदेश द्यायला कंजूशी करू नका.
स्वतः आपण उपदेश घेतले नसते तर उपदेश घ्या. उपदेश घेणं म्हणजे काय हे 3 दिवसापासून मी तुम्हाला सांगतोच आहे. तर जास्त वेळ न घेता आज आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती चिंतन करायचं आहे. तर मी पूजनीय केसराज दादा बाबांना विनंती करतो की आपण संकल्प सोडा की इथून पुढं आज मी कोणत्याही प्रकारची म्हणजे मग वस्त्रदान असेल, भांडेदान असेल, नाही तर पैसे सोडायचे आणि बाकीच्या वस्तू घ्यायच्या असंही नाही झालं पाहिजे. तर वस्त्रदान आहे किंवा काय बघा, ह्या बाबांनी नाही घेतलं तर मग ते दुसऱ्या ज्याला गरज आहे त्याला ते देतील ना, बरोबर की नाही? तर ह्या ज्या गोष्टी आहे आणि त्यागाची एक भावना निर्माण होत असते, गरज नसताना विनाकारण कशाला घ्यायचं, साचवायचं आणि परत कोणाला तरी द्यायचं, त्याच्यापेक्षा घ्यायला नको आणि द्यायला नको. तर ते आज संकल्प सोडताय, त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजून स्वागत करा, अभिनंदन करू आपण. आणि असेच अनेक साधक निर्माण जर झाले,
त्यांना आमचं पूजन करायचं हेच संकल्प सोडणं हेच आमचं पूजन आहे ते सांगा.
हा ते आहे. तर हे जे आहे, तर ह्या ज्या गोष्टी आहेत, तुम्हाला असं वाटतं की बाबांचं मला पूजन करण्याची इच्छा होती पण आता बाबा पूजा घेऊ शकत नाही, तर तुमचा संकल्प हीच माझी पूजा आहे, हे लक्षात घ्या. देवालाच आता संकल्प सोडा तुम्ही. हां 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 इथंच ठेव, मी करतो बरोबर, ठेव, तसं तुला लक्षात येणार नाही. हां करा संकल्प, माझ्या हातावर सोडता म्हणा ना, देवा श्री चक्रधरा स्वामी जगन्नाथा, आजपासून मी कोणत्याही प्रकारची पूजा स्वीकारणार नाही. माझ्या ह्या त्यागाचा आपण स्वीकार करून माझी योग्यता वाढवा आणि माझं अनुसरण सिद्धीस न्याची हीच आपल्या श्रीचरणी प्रार्थना. दंड सर्वज्ञ श्री चक्रधर. तर अशा अनेक साधकांनी हा तर धर्माने सांगितलेला आचार आहे, देवाने सांगितलेला आचार आहे, याच्यासाठी संकल्प सोडायची गरज नाही. परंतु ही वेळ का यावी, तर याचं बराच प्रकार महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि सर्वज्ञ ह्या वासनिक मंडळाच्या वतीनं आम्ही हे परमेश्वराच्या कृपेनं साधू संतांच्या मार्गदर्शनाने हे कार्य गेली 20 वर्षापासून करतो आहे. जिथं जाईल तिथं आम्ही प्रवचन करतो, सांगतो, समजावतो. नामधारक वासनिकांना समोर ठेवून धर्म काय आहे, उपदेश काय आहे, तुमचा आचार काय आहे, तुम्ही कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे हे सांगत असताना साधू संतांनाही आमच्या अधिकारानुसार, आमच्या मर्यादेनुसार आम्हीच आम्हाला सांगत असतो. जे स्वीकारायचं ते स्वीकारतात, कारण आचार्य तयाचा धर्म आहे. ज्याला देव पाहिजे तो देवाचा ऐकेल, ज्याला देव नाही पाहिजे तो देवाचं नाही ऐकणार. जो देवाला मानतो तो देवाचा ऐकेल, जो देवाला नाही मानतो देवाचा कसं ऐकेल? तर हे लक्षात घेण्यासारखं आहे. परमेश्वराने तर आचार सांगितलेला आहे आणि जो परमेश्वराला मानतो तो आचार करेल. ज्याला देव पाहिजे, परमेश्वराने ज्या अटी शर्ती सांगितलेल्या आहे त्या प्राप्त करण्याचा प्रयत्न करेल तर तो देव भेटेल. म्हणून देव मिळवण्यासाठी जर आपण त्या रस्त्यावरती निघालोय तर देव कशाने मिळेल?
कशा पद्धतीने मिळू शकतो याचा विचार करून आपण त्याग करायला पाहिजे. नामधारकांनी नामधारकाच्या पद्धतीनं, वासनिकांनी वासनिकाच्या पद्धतीनं, साधूंनी साधूंच्या पद्धतीनं. त्याच्यामुळं हा त्याग क्षणोक्षणी आहे. आला विखो पायी हा नाव म्हटले, कारण हा विषय आहे. जितकं गरजेचं आहे तितकं देव देणाराच आहे. देव काही कोणालाही कमी पडत नाही. आज अशी परिस्थिती झाली, काहींकडे खूप आहे आणि काहींकडे काहीच नाही. ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत आपण पोचत नाही. ज्यांच्याकडे 50 पोते अगोदरच गावाचे मार्गात, तिथंच 100 पोते, परत तिथंच एक पोतं नेऊन आणि एक कट्टा नेऊन ठेवतो आपण, कारण आपल्याला वेळ नसतो. आपल्याला तो डामडोल मोठं हे जाणवत असतं. तर खरंच गरज असेल तर त्यांना द्यावं आणि ज्यांना गरज आहे त्यांनीच घ्यावं. परंतु आता हे कोणी घ्यावं कोणी नाही घ्यावं हे आपण ठरवू शकत नाही. तर असो गैरसमज दूर होण्यासाठी मी हे निवेदन आपल्याला केलं. यानंतर आपण गेली 15 वर्षापासून श्रीमद भगवद्गीता आणि सूत्रपाठ हे मोफत वाटत असतो. आता ज्यांनी संकल्प सोडलेला आहे, जे साधू संत आहे, त्यांना आपण मंडळाच्या वतीनं परमपूजनीय बाबांना मी विनंती करतो की आपण द्यावं. या बापूदादा या, त्यांना हे पुस्तक द्या. किरण फोटो घे, उभे राहा तुम्ही. सर्वांनी टाळ्या वाजवा. हा द्या ना तिने, इकडे या, पुढे या. दंड दंड. आयांना तुम्हाला वाचता येतं का? येतं ना? सूत्रपाठ आहे तुमच्याकडं, तुम्हाला काही आवश्यकता नाही. मग ज्यांनी उपदेश घेतलेला आहे, ज्यांना अभ्यास करण्याची इच्छा आहे, त्यांनी काकासाहेबांशी उद्या संपर्क साधा. त्यांना ते हा मग कोण आहे आपण बळच सांगू शकत नाही. उपदेशी आहे परंतु अभ्यास करण्याची इच्छा आहे आणि सूत्रपाठ वाचलेला नाही अजून, ज्यांना सूत्रपाठ घ्यायची इच्छा आहे त्यांनी या, हे मोफत दिल्या जातात. जे अन्य आहे, ज्यांना भगवद्गीता वाचण्याची इच्छा आहे त्यांनी या. या दादा तुम्ही या, गीता घेऊन जा. तुम्ही उपदेशी आहे ना, तुम्हाला सूत्रपाठ वाचलेलं आहे का आत्तापर्यंत? भगवद्गीता सूत्रपाठ नको, वाचेल आहे, परंतु स्वतःला तुम्ही किती वाचवलं? भरपूर वाचवलं. बर, हां हां, तिकडं हात, टाळ्या वाजवा. हां चल, बर, सूत्रपाठ नाही पाहिजे ना? हां आहे ना, ठीक आहे ठीक आहे. हां चला चला बा, अहो अहो ठीक. ओ काकासाहेब, अहो ते नाही म्हणता, तुम्ही काय जबरदस्ती करताय. चला या दादा या, वेळ कमी आहे आपल्याला. सर्वांनी टाळ्या वाजवा. दादांची खूप सेवा असते. भगवद्गीता त्यांच्याकडे असेल, त्यांनी वाचली असेल. दंड दंड. ताई तुम्हाला काय पाहिजे? सूत्रपाठ. गीता वाचली आहे का? आहे गीता?
याचं पावित्र्य राखायचं, कपडा लावायचा, याच्यात नाम पण आहे, जे अन्य त्यांना द्यायचं नाही. हां, दंड दंड. अजूनही कोणाला जर पाहिजे असेल तर नंतर या आहे, या बाबा या. तुम्हाला काय पाहिजे? भगवद्गीता. या बाबा तुम्ही या, भगवद्गीता द्या तुमच्या हाताने द्या. मराठीत आहे, मराठीत अनुवादित आहे. बाबा या तुम्ही आता बसा तुम्ही, या आई या. तुम्हाला काय पाहिजे? भगवद्गीता. तुम्ही उपदेश घेतलेला आहे, सूत्रपाठ वाचता का? वाचता. तुमच्याकडे सूत्रपाठ आहे? बरं बरं, द्या या आईला द्या. दंड. तुम्हाला काहीच नाही पाहिजे, तुमच्याकडे सारं आहे भांडवल. तुम्हाला काय देऊ? भगवद्गीता. भगवद्गीता आहे काय आहे? तुम्हाला मोठी भगवद्गीता देतो, या.
बाबा संग इकडे का?
चला बसा बसा बसा, वेळ झाला आपल्याला. तुम्हाला काय पाहिजे बाबा? सूत्रपाठ डायरेक्ट. पण त्याचं पावित्र्य उपदेश घेतलाय ना?
संकल्प सोडलेला आहे.
उपदेश घेतलाय का?
संकल्प सोडलेला आहे.
हा अनुसरणाचा संकल्प सोडलाय. कधी?
तो 1-1.5 महिना झाला.
1-1.5 महिना झाला. बाबांसाठी टाळ्या वाजवा, त्याचं पावित्र्य राखा. हां, गीता आहे का तुमच्याकड?
नाही.
हां, मग गीता आपण न्या ना. चला, खूप खूप धन्यवाद. यानंतर बी जे उरले मी ते काकांकडे देऊन जाईल, ज्याला लागेल ते घेऊ शकता. कोण? हां, त्यांना काय पाहिजे? गीता पाहिजे, सूत्रपाठ पण द्या. संकल्प कधी सोडणार आहे तुम्ही? हा, सकाळी सोडणार आहे संकल्प. नाही, खरंच सोडणार आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर. यानंतर मी स्वतः पुस्तकं लिहिलेले 4, त्याची माहिती काकासाहेब देतील, पण हे विकत भेटतात, ज्याला पाहिजे असेल तर घ्या, ते काही कंपल्शन नाही, नाही घेतले तरी चालतील. आणि गरज असेल, वाचण्याची आवड असेल, वेगवेगळ्या विषयावरती मूळ तत्त्वज्ञान काय आहे अन्य लोकांना समजावण्यासाठी, समज गैरसमज अन्य लोकांसाठी अत्यंत गरजेचं आहे की हे जे पुस्तक आहे की बाबा मानव संप्रदायावरती समज गैरसमज काय आहे या संदर्भात ते पुस्तक आहे, किंवा एक रिअल स्टोरी आहे देह क्षपलेल्या तपस्विनीची, किंवा धर्म एक चिंतन वेगळ्या विषयावरती, असे 4 पुस्तकं लिखाण केलेले आहे. ज्याला पाहिजे ते घेऊ शकता काका बाबांकडून सकाळी. चला, आपण महत्त्वाच्या विषयाला आज सुरुवात करू. आज अत्यंत महत्त्वाचा संकल्प सोडला, पुस्तकांची वाटप झाली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.